हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, जनसामान्यातून ज्यांनी माणूसपण घडवून दाखवलं असे महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माझ्या भाषेमध्ये ज्यांनी वाणी भरली असे वसंतरावजी नाईक साहेब, या सर्व मान्यवरांना मी प्रथमतः नतमस्तक होतोय. त्याचबरोबर ज्यांनी मला घडवलं, ज्यांनी मला बडवलं आणि ज्यांनी मला तुडवलं आणि ज्यांनी मला या ठिकाणी आणण्यासाठी उभा केलं असे माझे आदरणीय या ठिकाणचे सुलाखे सर असतील, दहीफळे सर आहेत, हराळे सर आहेत आणि माझे सर्व गुरुजन, या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतोय आणि मी आपल्या दोन शब्दाला सुरुवात करतो. मित्रांनो, गोदाकाठापासून तर घाटापर्यंत आणि चांद्यापासून बांद्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच मुहूर्त मेढ रोवली जाते आहे, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन. या ठिकाणी आपण एवढ्या मोठ्या विक्रमी संख्येनं उपस्थित झालेला आहात. सर्वप्रथमतः महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन बीडच्या वतीनं मी पेन्शनचा एक शिलेदार Vishnu Ade आपलं सर्वांचं मनपूर्वक अगदी स्वागत करत आहे. मित्रांनो, लढा हा सर्वांच्या माती आहे. लढा केल्याशिवाय कोणतीही गोष्ट आपल्याला साध्य होणार नाही आहे आणि साध्य करण्यासाठी आपल्याला तेवढीच ताकद त्या ठिकाणी लावावं लागणार आहे. 2 वर्षापूर्वी बऱ्याच अशा घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये, असे व्हॉट्सअप फिरू लागले. व्हॉट्सअपच्या माध्यमातून संघटन जुळत चाललं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की व्हॉट्सअपचे सगळे हिरो आहेत, व्हॉट्सअपचे हिरो काय करणार आहेत, कोणते मैदानी तुलूप मैदानावर जाऊन उतरणार आहेत, कोणत्या रस्त्यावर उतरणार आहेत. मित्रांनो, दाखवलं का आपण सर्वांनी करून दाखवलं का? महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेचा. मित्रांनो, अभिमानानं सांगतोय, या बीड जिल्ह्याचा इतिहास हा क्रांतिकारक इतिहास आहे. या क्रांतीच्या भूमीमध्ये आपण सर्वांनी जन्म घेतलेला आहे आणि या जन्मापोटी आपला काहीतरी या समाजासाठी, आपल्या समाज बांधवासाठी आपण ज्या ठिकाणी वावरत आहोत, आपले सर्व शिक्षकवृंद असतील, आरोग्य विभागाचे कर्मचारी असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील आणि अन्य सर्व डिपार्टमेंटचे लोक असतील, या सर्वांचं उत्तरदायित्व आपल्या पाठीमागे काहीतरी देणं आहे. आणि त्याच्याही पुढं मित्रांनो, आपलं जे भविष्य आहे हे आपलं भविष्य आपल्याला कुठेतरी सुधारावं लागणार आहे. म्हणून आपल्याला अशा काही माध्यमातून पुढे जावं लागलं आहे. बऱ्याच लोकांनी सांगितलं मला की महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना काय दिलं तुम्हाला, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना काय दिलं? मित्रांनो, काय दिलं तुम्हाला? अहो, जगण्याची किंमत आणि लढण्याची हिंमत ही महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटने दिली तुम्हाला.
जीवाला जीव देणारे मित्र तयार केलेत या महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेनं. ज्या जिल्ह्यामध्ये आंबेजोगाईपासून तर गेवराईपर्यंत हा सगळ्यात लांब पल्ल्याचा जिल्हा, एका फोनवर एका शब्दावर सर्व मित्र एका रांगेत उभे राहतात, हे सर्व महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेनं दिलं आहे आणि याचं सर्व श्रेय या पेन्शनच्या शिलेदारांना आहे. मित्रांनो, काळा दिवस जो महाराष्ट्र शासनानं साजरा केला, बऱ्याच गोष्टी आहेत. केंद्र शासनानं भूमिका दाखवली की नोव्हेंबर 2005 नंतर जे कर्मचारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही अंशदान पेन्शन योजनेमध्ये समाविष्ट करून घेत आहोत. केंद्र शासनानं फक्त हे विकल्प आपल्यासमोर ठेवलेला होता. विकल्प ठेवलेला असताना महाराष्ट्र शासनानं एकदम आवर्जून, तत्कालीन जे सरकार असेल त्यावेळेस त्याने आवर्जून ते आपल्याला स्वीकारलं, गरज नसताना सुद्धा. अहो विचार करा, कशामुळे स्वीकारलं? त्या ठिकाणी एक साधी ओळ आहे की सध्याला महाराष्ट्र शासन काय आहे, आर्थिक मंदीमध्ये आहे, आर्थिक तुटवड्यामध्ये आहे, त्यामुळे काही दिवसापुरता आम्ही हा प्रयोग तुमच्यावर करत आहोत. मित्रांनो, आमचे आदरणीय